खंजिरीच्या माध्यमातून देशभक्तीपर भजने गाऊन समाजाला सर्वधर्म समभावाची शिकवण देणाऱ्या राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा त्यांची जन्मभूमी असलेल्या अमरावती जिल्ह्यातील यावली शहीद या गावी मोठ्या उत्साहात पहाटे पार पडला. अकोला जिल्ह्यातील विविध ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्याला हजारो गुरुदेव भक्तांनी उपस्थिती लावली होती. पहाटे 4 वाजतापासून तुकडोजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याला सुमधुर भजनाने सुरुवात झाली. मागील 7 दिवसांपासून विविध उपक्रम राबविण्यात येऊन यावली शहीद या गावी तुकडोजी महाराज यांच्या ग्रामजयंती महोत्सवाला प्रारंभ झाला होता. जन्मोत्सव सोहळ्यानंतर गावातून पालखी यात्रा काढण्यात आली. गुरुदेव भक्तांनी मोठ्या प्रमाणावर या जन्मोत्सव कार्यक्रमाला हजेरी लावली होती. देशभरात ग्रामगीतेच्या माध्यमातून पोहोचलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जन्मभूमी यावलीसह महाराष्ट्रभरात तुकडोजी महाराज जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.